सर्वात जास्त आता लोक काय म्हणतात की बाबा सर आता तुम्ही एवढं समजून सांगताच आहे, आता तुम्ही सांगता म्हणजे काहीतरी खरंच असेल. हां, तर 100% खरंच सांगतो आहे मी. आम्ही खरं बोलूनच पॉलिसी देतो, खोटं बोलण्याची गरजच पडत नाही आम्हाला. मला तर नाही पडली आतापर्यंत गरज कधी खोटं बोलण्याची. ठीक आहे, त्याच्यामुळं तुम्हाला जे आहे ते आम्ही क्लिअर सांगणार. तुम्हाला पसंत पडली तर तुम्ही पॉलिसी घ्या, तुम्हाला जर नाही पसंत पडली तर तुम्ही घेऊ नका. हां, म्हणजे ज्या गोष्टी क्लिअर आहेत त्या आधी क्लिअरच असलेल्या चांगल्या आहे की नाही. पुढचा प्रश्न असा येतो की सर कोणती पॉलिसी घ्यावी आम्ही मग? हां, तर मी तुम्हाला 4 पॉलिसी रिकमेंड करेल. 4 पॉलिसी कोणती? या बघा, मुलीच्या लग्नासाठी सुकन्या योजना. हां, आमची हे बघा, जशी पोस्टात सुकन्या तशी आमच्याकडे एक सुकन्या योजना आहे. हां, टोपण नाव आहे सुकन्या. सुकन्या म्हणजे नुसतं नावाचे नसतं, सुकन्या समृद्धी योजना. हां, असं नाव आमच्या LICमध्ये नाही, टोपण नाव. टोपण नावानं आम्ही मुलीच्या लग्नासाठी नियोजन करून देतो. कसं देतो? मुलीच्या लग्नाला पैसे भेटले पाहिजे. मुलगी 21 वर्षाची झाली किंवा 18 वर्षाची झाली तर तिच्या लग्नाला पैसा मिळाला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तिच्या शिक्षणासाठी पण लोन भेटलं पाहिजे, याची तरतूद आम्ही करतो. ठीक आहे. आणि आता मुलाच्या लग्नाला पण पैसा तर लागत लागला ना, म्हणून मुलाच्या लग्नासाठी सुद्धा तुम्ही तरतूद करायला पाहिजे. याच्यासाठी सुद्धा आमच्याकडे प्लॅन आहे. तो कोणता प्लॅन आहे तुम्ही आम्हाला भेटा, जाणून घ्या ना. ऐकून घ्यायला, बघून घ्यायला तुम्हाला काय पैसे थोडीच लागणार आहे, परंतु तुम्हाला माहितीच नसेल प्लॅन काय तर त्याला कोणी काय करू शकत नाही. दुसरा प्लॅन असतो शिक्षणासाठी. आता तुम्ही शिक्षण बघा किती खर्चिक, म्हणजे किती खर्च वाढायला लागला आहे शिक्षणासाठी. दिवसेंदिवस हा खर्च वाढत चाललेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही शिक्षणासाठी नियोजन आत्तापासून करू शकता, ज्यामध्ये तुमची पैशाची बचत होईल, तुमचा इन्शुरन्स चालू राहील आणि मुलाचं शिक्षण बी एका योजनेत होऊन जाईल. तिसरी महत्त्वाचा प्लॅन आमच्याकडे आहे तो म्हणजे पेन्शन प्लॅन. असं म्हणतात ज्याचं चालू असतं पेन्शन त्याला नसतं टेन्शन. तुम्हाला माहिती आहे का, म्हातारपण हे एक नवीन बालपण असतं. हां, तुम्ही माना नका मानू, हे it's reality. आता तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर बघा, जे म्हातारे लोक आहेत, काही काही लोक तर मी म्हातारे लोक असे बघितले जे मरणाची वाट बघताय. घरी सुना व्यवस्थित लक्ष देत नाही, पोराला लक्ष द्यायला वेळ नसतो. हां, म्हाताऱ्याने जगायचा कोणाच्या भरोशावर. पण जर त्याच म्हाताऱ्याला जर पेन्शन असेल ना तर त्याला टेन्शन नसतं. त्याला माहिती आहे महिन्याच्या महिन्याला आपला पगार येतो आहे, त्याच्यात आपल्या ज्या गरजा आहेत त्या गरजा भागल्या जातात. आणि तुम्हाला एक सर्वे करण्यात आला होता की जर म्हातारपणी जर तुम्हाला पेन्शन नसेल ना, ज्या लोकांना पेन्शन नाही ना म्हातारपणी, त्यांचं जगणं ना खूप मुश्किल होऊन चाललं आहे दिवसेंदिवस. म्हणून तुम्हीसुद्धा पेन्शनची तरतूद आत्तापासून करू शकता. पेन्शनसाठी आमच्याकडे खूप जबरदस्त प्लॅन आहे. हां, एक जीवन उत्सव नावाचा प्लॅन आहे, जीवन उमंग नावाचा प्लॅन आहे, खूप जबरदस्त प्लॅन आहे. गॅरंटेड 8% रिटर्न, गॅरंटेड 10% return life time, असेही जबरदस्त प्लॅन आहे. त्याच्यामध्ये फॅमिली फंडसाठी सुद्धा एक मोठी रक्कमची तरतूद करण्यात आलेली आहे.
आणि सगळ्यात चौथा महत्त्वाचा प्लॅन आहे बघा, मेडिक्लेम पॉलिसी. आज काळाची गरज आहे हो. हां, मला माझा एक मित्र आहे राणी उंचेगावचा, त्याच्या मुलीला दवाखान्यामध्ये ॲडमिट करावं लागलं, 15-16 हजार रुपये खर्च आला. आता ह्या व्यक्तीला मी आधीच कन्व्हिन्स केलं होतं की बाबा एक 10-12 हजाराची एक पॉलिसी घे, मेडिक्लेम पॉलिसी, ज्याच्यामध्ये तुझी पूर्ण फॅमिली कव्हर होईल. तू, तुझी बायको आणि तुझे 3 पोरं असे 5 जण ह्या पॉलिसीमध्ये कव्हर होतील आणि तुला दवाखान्याचा 1 रुपयासुद्धा खर्च लागणार नाही. फक्त पॉलिसी चालू करण्यामध्ये उशीर झाला आणि 1 महिन्यानंतर त्याच्या मुलीला ॲडमिट करावं लागलं. तुम्हाला सांगतो 15-20 हजार रुपये खर्च लागला असेल. म्हणून तुम्हीसुद्धा मेडिक्लेम पॉलिसी घ्या, कारण ह्याच काळाची गरज आहे.